सो आता हा बघताय तुम्ही, तर हे मशरू सिल्क आहे, त्याच्यावरती एम्ब्रॉयडरीचं काम आहे आणि या फॅब्रिक म्हणजे या कुर्त्याला आतमध्ये लाइनिंग आहे.
लाइनिंग सुद्धा आहे.
येस, आणि याच्यासोबत व्हेरी सॉफ्ट आणि याच्यासोबत ही पॅन्ट येते जिला इलास्टिक असेल.
लाइनिंग सॉफ्ट आहे, व्हेरी छान पॅन्ट आहे. राईट.
3/4मध्ये पण आपण शॉर्ट टॉप्स म्हणजे एक नी लेंथपर्यंत बऱ्याच जणांना हवं असतं की लॉंग कुर्ताही नको, शॉर्टही नको, पण हे नी लेंथमध्ये.
ओके. आणि कॉटनमध्ये असलं, राईट. प्रिटी आहे ॲक्च्युली. जर तुम्हाला दिसेल, जर मी व्हाईट वरती घातलेलं तर त्याचं कॉम्बिनेशन खूप उठून दिसणार आहे.
<laughs> येस, हो, फ्रेश. आता जनरली बांधणी हे आपल्याला कॉटनमध्ये मिळतं. सो ह्या बांधणीचा जो dress आहे तो आपल्याला मोडाल सिल्कमध्ये with side pockets, full sleeves दिलेला आहे.
pocket.
आपल्याकडे असे जॅकेटसुद्धा असतात.
ओ ओके.
कधी कधी आपण स्लीवलेस शर्ट्स घालतो किंवा शॉर्ट शर्ट असतो, तर अशा वेळेला तुम्ही असे हे जॅकेट्स टीम अप करू शकता.
ओके. राईट.
हे सगळे pure cottons with different different prints आणि पॅचवर्क किंवा वेगळे वेगळे डिझाईन्स.
त्याला वेगवेगळे येस.
मेनली मी सांगेन ह्या सगळ्या कुर्तीजना ना आम्ही पॉकेट्स देण्याचा प्रयत्न करतो.
ओ, सो अनेकदा असं होतं की साईज जरा वाढली तर तिथे 50-100 रुपयाचा डिफरन्स येतो, पण इथे ते नाही आहे.
इकडे जर 700ला शॉर्ट टॉप असेल तर तुम्ही 52 किंवा 50-52 मध्ये जरी घेतलीत तरी तो 700लाच मिळणार.
क्या बात. कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pinkची मी चित्राली. आज काहीतरी हटके करूया असं नेहमी म्हणते. आणि काही दिवसांपूर्वी आपण आलो होतो हिरकणी नावाच्या ब्रँडला आणि तिथे तुम्ही प्रचंड प्रेम दिलं, बरेच कमेंट्स आले, DMs आले. पण तिथेच अजून एक ब्रँड आहे आणि तिथे सुद्धा एक छान आपली मैत्रीणच आहे जिने तो ब्रँड उभा केलाय आणि त्या ब्रँडबद्दल सुद्धा मला उत्सुकता होती, म्हणून तो ब्रँड सुद्धा आपण एक्सप्लोअर करणार आहोत. दयाज नावाचा ब्रँड आहे आणि तिथे काहीतरी खास आहे आपल्यासाठी. काय आहे चल पाहूया. Hello, हाय हाय.
Hello, hi,
तर आम्ही लास्ट टाइम जेव्हा आलो तेव्हा ह्या सगळ्या गोष्टींनी आमचं लक्ष वेधून घेतलं आणि तिथे सुद्धा काहीतरी स्पेशालिटी आहे तुझी असं आम्हाला कळलेलं आहे.
super. Yes
सो काय आहे तूच सांग.
yes. So नमस्कार, माझं नाव आहे दया पै कारापूरकर आणि Daya's the designer studio नावाचा क्लोदिंगचा ब्रँड मी रन करते. सो बेसिकली दयाजमध्ये ऑफिस रेंज आपण कव्हर करतो, ज्यामध्ये लॉंग कुर्तीज असतात, शॉर्ट टॉप्स असतात आणि वन पीसेस असतात. कारण आजकाल याच्यात कॉटन तर आहेच, कारण आजकाल कॉटन तर लागतंच किंवा पावसाळ्यात म्हणा, आणि कम्फर्टेबल असतं, त्याच्यामुळे कॉटन असतंच.
आणि हे सगळं कॉटन बेस्ड आहे मोर ऑफ.
पण आजकाल असं आहे की लोकांना सिल्कमध्ये सुद्धा जाम गोष्टी हव्या असतात, कारण Cotton असं असतं की इव्हिनिंगपर्यंत त्याला क्रीज असतात आणि मग त्याच्यापेक्षा एक सिल्क की जे लुक पण छान देतं आणि एक फॅब्रिकला फ्लो छान असतो.
Right right. बरोबर.
सो आपण सिल्कमध्ये सुद्धा बऱ्याच गोष्टी करतो.
Okay, wow. So
so short tops असतातच, कुर्तीज आणि वन पीसेस, आणि आत्ता हल्ली आपण 3 पीस सूटसुद्धा सुरू केलेले आहेत.
वा, सो आपल्या आवडीचा विषय आहे त्यामुळे काय लगेच एक्सप्लोअर करणार आहोत. सो काय स्टार्टिंग रेंज आहे आणि काय स्टार्ट होतं?
येस, सो आपल्याकडे शॉर्ट टॉप जे आहेत ते 650च्या रेंजमध्ये सुरू होतात.
ओके, आणि सायझेस काय असतात?
सायझेस 36 पासून आता 50 पर्यंत आपण सुरू केलेलं आहे, कारण बऱ्याच जणांना असं असतं की नाही, तुमच्याकडे फक्त छोटी साईजच मिळते का?
हो, ओके. साईज मिळते, राईट.
पण असं नाही, आपल्याकडे अगदी 48, 50 याही सायझेस आहेत. आणि एक महत्त्वाची गोष्ट अशी मेन्शन करीन की बऱ्याचदा असं होतं की साईज सोल्ड होते एखादी आणि मग तीच सेम साईजमध्ये जर हवं असेल आणि जर फॅब्रिक आमच्याकडे अवेलेबल असेल तर आम्ही ते कस्टमाइज स्टिच करून देतो, जर फॅब्रिक अवेलेबल असेल तर.
वा, आणि समजा मोठी साईज हवी असेल तरीही मग ते बनवू शकतं?
हो, बनवून देतो.
ओके.
आणि असं असतं की आजकाल सगळेजण स्लीवलेस घालत नाहीत, पण बरेच लोकांना 3/4 स्लीव्ज नको असतात.
हां.
सो अशा वेळी आपण स्लीवलेस गोष्टी करतो आणि जर तुम्हाला हात लावून हवे असतील तर आपण फ्री ऑफ कॉस्ट आपल्या एंडने करून देतो.
अच्छा. वा, सो सगळ्या गोष्टी टिक झालेल्या आहेत. सो आता ॲक्च्युअल काय कलेक्शन आहे चल पाहूयात. सो ते शॉर्ट टॉप्स पासून आपण सुरू करूया.
Yes, sure.
650ची रेंज.
So पहिले आपण कॉटनचे शर्ट्स बघूया. आजकाल डेनिमवरती शर्ट्स हा एक खूप सुंदर प्रकार आहे.
हां.
त्याच्यामुळे एक प्युअर कॉटन आहे, हँडलूम फॅब्रिक आहे आणि त्याचे हे शर्ट्स आहेत. ही जी बटणं आपण बघतो हे आपण कम्प्लिटली क्लोज ठेवतो, कारण बऱ्याचदा ओपनेबल नसावेत.
ओके, हां, म्हणजे ते साईड शो आणि हां, सो अगदी ॲक्च्युली खूप सुंदर आहे फील त्याचा आणि कम्फर्टेबल आहे.
येस,
अगेन येस, डबल लॉकिंगची शिलाई आहे. फील फॅब्रिकचा खूप सुंदर आहे आणि त्याची लेंथ I guess थोडीशी म्हणजे रेग्युलरपेक्षा थोडीशी जास्त आहे.
जास्त आपण मुद्दाम ठेवतो कारण लोकांना बऱ्याचदा बायकांना असं एक असतं की लेंथ व्यवस्थित असावी, शॉर्ट नसावी आणि बरेच जण नाही प्रिफर करत.
हां, राईट.
जर तुम्हाला शॉर्ट हवी असेल तर आपण आपल्या एंडने फ्री ऑफ कॉस्ट करूनही देतोय.
हां, ओके. सो ही बघा, ही जी जनरली हे थोडंसं अजून वरती जाईल because after you wear ते थोडंसं अजून अर्धा इंच, सो थोडं हिप्सला कवर करते.
yes येस,
सो भरपूर वेळेला हिप्स शो नको हवा असतो किंवा थोडं ऑड वाटू शकतं कधी कधी. सो आपण हिप्स कवर करताना कधी कधी तेवढे लेंथचे कुर्तीज मिळत नाही.
मिळत नाही.
सो हे प्लस पॉईंट आहे ॲक्च्युली आणि व्हेरी
सी कसं आहे, आहे मोठंच, जर तुम्हाला करून हवंय तर आपण देतोच.
कमी हवं तर देताच येईल. ओके, वाढवता नाही येत, कमी नक्कीच करता येतं.
येस, हा वाढवू शकत नाही. See again in pure cambric cotton च त्याला पॅचवर्क केलेलं आहे.
आहा, yes, आणि कलमकारी, राईट.
इथे बटन देऊन इथे कम्प्लीट क्लोज केलेलं आहे.
सो ब्लॉक प्रिंटला कलमकारी असं छान हे आहे.
येस,
सो सुंदर असं ॲक्च्युली कलर कॉम्बिनेशन सुद्धा खूप छान आहे, खूपच सुंदर आहे.
खूप सुंदर आहे. येस येस,
घातल्यावरती तो खूप वेगळा सुद्धा दिसणार आहे.
अगेन शर्ट व्हाईट वरती, आता तू व्हाईटच घातलंस त्याच्यावरती पण ते बघाय.
आहा, व्हेरी प्रिटी. हो, येस, सो हे प्रिटी आहे ॲक्च्युली. जर तुम्हाला दिसेल जर मी व्हाईटवरती घातलेलं तर त्याचं कॉम्बिनेशन खूप उठून दिसणार आहे, आहे.
येस, हो, फ्रेश, exactly.
त्यामुळे cotton is any time preferable कधीही.
Yes, त्यानंतर आता खूप आमचा हिट गेलेला हा प्युअर लिननचा शर्ट आहे.
हो. हां, हां. नाही, खूपच सुंदर आहे आणि फील लिनन असल्यामुळे अगेन रूट्सला टच करणारं आपलं जे काही फॅब्रिक आहे.
<laughs> प्युअर फील अगदी गोड आहे,
आणि लिनन जितकं तुम्ही धुवाल तितकं ते एव्हरी वॉशमध्ये नवीन होतं असं म्हटलं जातं.
सॉफ्ट पण होतं तितकंच.
सॉफ्ट होतं आणि ते अजून खुलतं. त्यामुळे लिनन एक तरी कपाटात लिननचं शर्ट हवं.
<laughs>
आणि हे किती सुंदर आहे. आणि ह्या सगळ्याची रेंजेस आर 6.
हे सगळे 699 to 950च्या रेंजमध्ये असतील.
ओके. आणि ह्याचं किती आहे?
This is for 950.
Okay. So हे 950 आहे. सो 650 to 900च्या रेंजमध्ये तुम्हाला हे सगळे मिळणार आहेत. हे तर मस्ट have आहे ॲक्च्युली, खूपच सुंदर आहे.
<laughs> त्यानंतर मगाशी मी फक्त मेन्शन नव्हतं केलं, आपल्याकडे असे जॅकेटसुद्धा असतात.
ओ ओके.
कधी कधी आपण स्लीवलेस शर्ट्स घालतो किंवा शॉर्ट शर्ट असतो, तर अशा वेळेला तुम्ही असे हे जॅकेट्स टीम अप करू शकता आणि आम्ही शक्यतो कलर कॉम्बिनेशन्स असेच देतो.
ओके. राईट. आणि हे पण खूप सॉफ्ट. हां, म्हणजे ते कशावरही जाऊ शकतं.
जाऊ शकतात.
आणि काय 1050. Okay, 10.
1050 is the range.
आणि खूप सॉफ्ट कॉटन आहे ॲक्च्युली.
याला बटन्स देत नाहीत महत्त्वाचं म्हणजे, कारण जेणेकरून कोणी त्याला अकॉर्डिंगली वेअर करू शकतं.
सो ते श्रग फील टाईपचं. हां, राईट.
त्यानंतर मी मगाशी म्हटलं जसं आपल्याकडे मोडाल सिल्कमध्ये सुद्धा शर्ट्स असतात. सो हा मोडालमधला शर्ट आहे, which is completely maintenance free.
okay.
हे फॅब्रिक असतं जे वॉश नंतर श्रिंकेज नाही होत, कलर लिकेज या फॅब्रिकचा कधीच होत नाही.
अच्छा. ओके. कधीच होत नाही. अच्छा. पण कॉटनमध्ये होऊ शकतो श्रिंकेज?
कॉटन हे जे सगळे केलेले आहेत ना शर्ट्स, हे सगळे आपण इनहाऊस डिझाईन केलेले आहेत. तुम्ही प्रत्येकाला बघाल तर इथे दयाचं ब्रँडिंग आहे सी.
ओके. राईट, ब्रँडिंग आहे. ओके.
सो ह्या आपण इनहाऊस गोष्टी करतो, त्याच्यामुळे फॅब्रिकला पहिली वॉटर स्प्रे होतो, त्याच्यानंतर आयर्न होतं आणि मगच स्टिचिंग होतं. त्याच्यामुळे जो श्रिंकेज असतो तो आपण आधी काढतो.
ओके. त्यामुळे काढून टाकतात.
म्हणजे असं नाही होणार की नंतर एक्सेलची साईज तुम्ही लार्ज होणार आहे, डेफिनेटली नाही.
ओके. नाही नाही. ओके. सो हे एक अजून प्लस पॉईंट आहे, कारण की कॉटनमध्ये बहुतेक वेळेला असं होतं की कितीही चांगला कॉटन घेतला तर त्याच्यात थोडा तरी श्रिंकेज होतोच.
येस, हो, श्रिंकेज येतो. Modal silk again
Again colour is very pretty. खूप सुंदर फील पण आहे त्याचा, एकदम फ्रेश आहे.
अगेन हे सॉफ्ट सिल्क आहे.
हां.
याला आपण एक बॉटमला डिफरंट पॅटर्न दिलेला आहे. स्लीवलेस आहे, आतमध्ये शॉर्ट स्लीव्ज आहेत.
शॉर्ट स्लीव्ज आहेत त्याला.
हवं तर आपण लावून देतोच.
सो स्लीव्ज, स्लीवलेस सुद्धा ऑप्शन्स आहेत. एक तर तुम्हाला त्याच्यामध्ये स्लीव्ज मिळणार आहेत. सो अगेन कलर्स खूप छान आणि फ्रेश आहेत.
हे जॅकेट्समधले ऑप्शन्स आहेत.
राईट. सो छान ब्लॉक प्रिंट्समध्ये जॅकेट आहेत आणि हे कशावरही जाऊ शकतात. Denims, dresses, sleevelesses, anything anything.
Again in modal silk.
Very pretty again.
आणि आता recently आपण येस, म्हणजे मेन कसं आहे ना की कॉलेज गोईंग ज्या गर्ल्स असतात त्यांना, आता फॉर एक्झाम्पल मी तुला हा दाखवते.
Vague prints खूप सुंदर सुंदर आहेत, म्हणजे असे डिफरंट प्रिंट्स आहेत.
सो हे जे आहे हे स्ट्रेचेबल फॅब्रिकमध्ये आम्ही आता तू बघतेस हा जो मी वन पीस घातलाय, सो हे स्ट्रेचेबल फॅब्रिक आहे.
ते घातलंय. हां. ओके.
सो या म्हणजे इम्पोर्टेड फॅब्रिक आहे. सो याच्यामध्ये आपण शर्ट्स केलेले आहेत. ओके, सो आणि हे मुद्दाम वन साईज प्लस असते, कारण हे तुम्ही घातलं तरी त्या अंगाला चिकटणार नाहीये तुम्हाला,
ओके. चिकटणार नाही. हां, आणि हो, एक स्ट्रेचेबल आहे आणि ते फॅब्रिक खूप फील सुंदर आहे ॲक्च्युली.
त्याच्यामुळे फील त्याचा खूप सुंदर आहे.
म्हणजे ते स्ट्रेचेबल असल्यामुळे अंगाला चिकटणारं असं फॅब्रिक नाही आहे.
येस,
सुंदर फील आहे.
अगेन आतून पण सॉफ्ट आहे.
लोकांचा ऑल टाइम फेवरेट कलमकारी तर कधी नेव्हर एंडिंग आहे, नेव्हर गोज आहे.
येस, कलमकारी तर कधीच आउट ऑफ फॅशन नाही जाणार. कलमकारी, ब्लॉक प्रिंट आणि आता तर कलमकारीची एक वेगळीच क्रेज आहे.
खूप खूप. त्यानंतर आपल्याकडे असे 3/4मध्ये पण आपण शॉर्ट टॉप्स, म्हणजे एक नी लेंथपर्यंत बऱ्याच जणांना हवं असतं की लॉंग कुर्ताही नको, शॉर्टही नको, पण हे नी लेंथमध्ये kurtis.
ओके. आणि त्याच्यामध्ये राईट. ओके, आणि याची काय रेंज आहे?
This is for 900.
Okay, so हे जे आपण आता मगासपासून बघतोय ते 650, 699 आणि 900च्या रेंजमध्ये. जॅकेट्स 1050चे आहेत. सो असे बरेच ऑप्शन्स आहेत.
येस, हा पण एक जस्ट मी दाखवेन.
इंडिगो, येस.
हा प्युअर लिननमध्ये आहे.
हां.
लिननमधला शर्ट आहे. लिननचे हे जे शर्ट्स येतात, म्हणजे हे जे फॅब्रिक येतं, हे पेस्टल शेड्समध्येच येतात. सो आता आपल्याकडे हे असे शर्ट्स आहेत लिननमधले, which is pure.
एकदम नाजूक एक तर काम पण आणि तो लुक पण खूपच छान.
हो, कारण बऱ्याच जण लोकांना असे मोठे प्रिंट्स नको असतात, ज्या मोठ्या बायका असतात.
या, आणि हे फॉर्मल वाईज पण खूप सुंदर, म्हणजे अगदी ऑफिस वेअर पासून कुठेही तुम्ही घालू शकता आणि it is going to make a mark.
येस, घालू शकता.
Yes.
त्यानंतर आपल्याकडे हे असे इक्कतमध्ये तर आहेतच, जसं कलमकारी आहे तसं इक्कत आहे.
हां, इतकंच आहे.
सो इक्कतमधले शर्ट्स.
हे जे काही फॅब्रिक्स आहेत हे कधीच आउट ऑफ फॅशन जसं जाणार नाही असं मी नेहमी म्हणते.
येस.
सो हे अगेन this is ₹800, हे 800 रुपयाला आहे.
आणि मगाशी जसं मी 3/4 लेंथमध्ये दाखवला कुर्तीज ना, म्हणजे नी लेंथपर्यंत बऱ्याच जणांना हवे असतात, तसेही आहेत.
ओके. येस, 750ची रेंज आणि माझ्यात प्रिंट्स आणि वेगवेगळे बरेच असतात.
750ची रेंज आहे ही. येस, असतात, व्हरायटी आपल्याकडे असते.
सो अगेन हे बनगळाचं जे फॅशन आहे ते अतिशय सुंदर असा फील आहे. मगासपासून मी म्हणते ते कॉटनचं.
मग याच्या खाली तुम्ही पलाझो टीम अप करा, लेगिन्स टीम अप करा, डेनिम टीम अप करा, एनिथिंग.
येस, काही कशावरही जाऊ शकतात आणि हे फार एनी ओकेजन ॲक्च्युली तुम्हाला फॉर्मल किंवा कुठेही बाहेर जायचं असेल आणि अगदी लाईट वेट आहे, त्यामुळे येस, हे त्यांचं शॉर्ट टॉप्स आणि कुर्तीजचं कलेक्शन होतं. आता जरा त्यांचे कुर्तीज जे आहेत लॉंगवाले त्याच्यामध्ये काय कलेक्शन आहे चल पाहूया. कडे वळलेलो आहोत आणि स्वतः इनहाऊस हे सगळं बनतं, त्यामुळे क्वालिटी, कापड हे सगळं स्वतः पाहिलं जातं, स्वतः सगळं बघितलं जातं.
येस,
सो कुर्तीजची काय रेंज आहे स्टार्टिंग?
सो कुर्तीज जे आहेत ते आपल्याकडे अराउंड एक 700 ऑनवर्ड्स असतील. स्पेशल कलेक्शन केलं होतं, ते मी तुला पहिली दाखवते की लोकांना Mangalagiri cotton, which is very soft after wash होतं.
Okay, येस.
सो हे मंगलगिरी कॉटनमध्ये पॅचवर्कमध्ये आम्ही बरेच कुर्तीज केले आहेत डिफरंट डिफरंट कलर कॉम्बिनेशन्समधले.
अच्छा,
ते जस्ट मी पहिली दाखवते तुला.
येस.
हे जे फॅब्रिक असतं हे वॉश नंतर छान सॉफ्ट होतं.
तर सॉफ्ट होतं.
सो हे मंगलगिरी कॉटनचे कुर्तीज आहेत.
काय रेंज आहे याची आणि?
हे आहेत अराउंड 850च्या रेंजमध्ये, 850 900च्या रेंजमधले.
ओके. ओके, आणि हे सायझेस काय अगेन 30?
सी, सगळे अगदी अगदी आपल्याकडे मिळतील ह्याच्यामध्ये.
ओके, सो सायझेस आपल्याकडे बरेच आहेत आणि ते बनवूनही देतात जर मटेरियल असेल तर आणि तुम्हाला आवडलं तर नक्की.
हे बघ. येस, हा बघ. येस,
सो सायझेस मिळणार आहेत, प्लस सायझेस सुद्धा त्यांच्याकडे आहेत, पण तुम्हाला इथे यावं लागेल, एखादं मटेरियल आवडलं तर ते बघावं लागेल आणि त्याच्यात मटेरियल अवेलेबल असेल तर नक्कीच, पण त्या व्यतिरिक्त सुद्धा बरेच ऑप्शन्स आहेत.
याला आपण डिफरंट डिफरंट पॅटर्न्स आहेत. कोणाला व्ही नेक असेल, स्टँड कॉलर असेल, स्क्वेअर नेक आहे, राऊंड नेक आहे, ऑप्शन्स आहेत, रेनबो किंवा हां.
या पॅच, येस, हां, राईट. सो हे वेगवेगळे हे हा बघा, हा किती सुंदर आहे. सो येस, सो ह्या तुमचा
त्यानंतर हे सगळे pure cottons with different different prints आणि पॅचवर्क किंवा वेगळे वेगळे डिझाईन्स.
त्याला वेगवेगळे, येस.
मेनली मी सांगेन, ह्या सगळ्या कुर्तीजना ना आम्ही पॉकेट्स देण्याचा प्रयत्न करतो.
ओ
साईड पॉकेट्स आपल्या कुर्तीजना इनहाऊस डिझाईन केल्यामुळे असतातच असतात.
अरे वा, पॉकेट्स असण्यासारखं सुख नाही आहे ॲक्च्युली.
येस. त्याच्यानंतर हा पण एक प्युअर कॉटनमध्ये balloon sleeves with 3/4, म्हणजे 3/4 sleeves with balloon sleeves आणि याला फ्रंटला एक different patchwork.
okay. yes, so असे वेगवेगळे प्रत्येकाला वेगवेगळे patterns आणि वेगवेगळे हा.
Yes, again pure cotton, त्याच्यावरती गोटापट्टी वर्क आहे.
nice. हां, हे थोडंसं असं ओकेजनल पण तुम्ही वापरू शकता, दो it is cotton, पण त्याला एकदा छान एक लुक आलेला आहे ॲक्च्युली.
या. त्यानंतर हे बघाल तर satin silk with Kalamkari patchwork असं त्याच्यावरती दोन्ही हे बघाल तर कलमकारीचे पॅचवर्कचे डिझाईन्स, कलर कॉम्बिनेशन्स वेगळे आहेत.
हां, नाईस. वेगवेगळे, येस, डिझाईन्स वेगळे. अगेन त्याला एक थोडंसं शाईन असल्यामुळे अगेन it becomes थोडंसं डिफरंट.
त्यानंतर प्युअर कॉटन्समध्ये different different prints.
Yes, floral आणि कॉटनचं एक वेगळंच समीकरण असतं ॲक्च्युली आणि ते फार असे छान छान कलर्स असेल तर खूप छान दिसतं.
Yes, see again in cottons.
आणि ह्याची काय Range आहे?
हे अराउंड एक 750, 850च्या, हे ऑलमोस्ट 850च्याच रेंजमधले आहेत.
ओके, सो 700 पासून ऑलमोस्ट हे सगळे कॉटन आणि Kurti start होतात.
800. Yes.
वेगवेगळं कलेक्शन, वेगवेगळे कॉम्बिनेशन्स आणि सायझेस मुळात मिळणार आहे. मटेरियलची अजिबात तुम्ही टेन्शन घेऊ नका. अगदी स्वतःचंच हे असल्यामुळे मटेरियल्स बिनदिक्कतपणे घेऊ शकता तुम्ही इकडनं.
See, V neck आहे, प्युअर केम्ब्रिक कॉटन येईल फॅब्रिक.
right.
त्यानंतर मगाशी जसं मी म्हटलं की आपल्याकडे टू पीस sets पण असतात.
टू पीसेस सेट्स आहेत.
सो आता हा बघताय तुम्ही तर हे मशरू सिल्क आहे, त्याच्यावरती एम्ब्रॉयडरीचं काम आहे आणि या फॅब्रिक म्हणजे या कुर्त्याला आतमध्ये लाइनिंग आहे.
लायनिंग सुद्धा आहे.
येस, आणि याच्यासोबत व्हेरी सॉफ्ट आणि याच्यासोबत ही पॅन्ट येते जिला इलास्टिक असेल.
लायनिंग सॉफ्ट आहे. व्हेरी छान पॅन्ट आहे. राईट. आणि सो पुढे नेहमी जसं मी म्हणते तसं हा बेल्ट आणि मागे इलास्टिक असेल तर त्याचं फिटिंग पूर्ण छान दिसतं. तिथे असं क्रम्बल लुक येत नाही, म्हणून हा बेल्ट आणि मागे इलास्टिक असावा आणि हे खूप कम्फर्टेबल फिट आहे.
ह्याची जी फॅब्रिकची जी शाईन असते ना, ती आफ्टर वॉश सुद्धा इंटॅक्ट असते.
मटेरियल खूप सॉफ्ट आहे. पण ओके, आणि हे काय रेंज स्टार्टिंगला आहे?
हे याची आहे, आता या पर्टिक्युलर ह्याची आहे 1850.
ओके, पण हे टू पीस सेट काय रेंजने स्टार्ट होतात?
Okay, टू पीस 1250 आपल्याकडे सुरुवात आहे.
ओके, 1250 पासून स्टार्ट आहेत.
येस.
सो अगदी 1200 1250 पासून तुम्हाला टू पीस सेट्स मिळणार आहेत आणि छान छान कलेक्शन आहे.
आता हा सिल्कमधला dress आहे, थ्री पीस सूट आहे.
राईट.
याच्यामध्ये हा सिल्कचा कुर्ता, त्याच्यानंतर ही सिल्कची पॅन्ट
पॅन्ट.
सो कम्फर्ट फिट आहे एकदम.
आणि हा असा सिल्कचा दुपट्टा आहे. सो हा वेअर केल्यानंतर
राईट, खूप सुंदर या, खूप एक वेगळा, हो, छान त्याचं प्रिंट्स पण.
खूप त्याचा लुक सुंदर येतो. येस.
आणि हे त्यांच्या मेक असल्यामुळे ही डिझाईन्स बाहेर मिळणार नाहीत, म्हणजे तुमच्याकडेच मिळणार.
नाही, नाही, नाही. येस.
त्यामुळे again you are getting something different. हे बाहेर अजून तुम्हाला कुठे मिळणार नाही, इथेच मिळणार.
येस. नाही होत. त्याच्यानंतर आता हा पण एक आहे, हा एक्सक्लुझिव्ह पीस होता चंदेरी सिल्कमध्ये.
पण सुंदर आहे हो, ॲक्च्युली खूप सुंदर आहे हा, खूपच छान आहे.
याच्यावरती कशिदा वर्क केलेला आहे. अगेन याला लाइनिंग येईल आणि याचा जो बॉटम आहे तुम्ही बघाल तर हा धोती स्टाईल जी असते ना त्याच्यामध्ये आहे.
हां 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 राईट. सो ह्याला खाली पण छान हॅरम्स जसं आपण म्हणतो तसं हे केलेलं आहे त्याला मॅचिंग.
येस.
आणि ह्याची काय रेंज आहे?
हा अराउंड एक आहे 2650.
Okay.
C, basically आपल्याकडे 2950 is the last आहे.
okay, so 3000च्या आतच आहे जे काय, 3000ही नाही आहे, 3000च्या आत म्हणजे 2950 त्याच्या आतच आहे.
<laughs> 3000ही अजून झालेले नाही, सगळं आत is the last आहे. <laughs>
त्यामुळे बजेट जर तुमचं तसं घेऊन येणार असाल तर you know की त्याच्या आतमध्ये तुम्हाला इथे गोष्टी मिळणार आहेत.
Yes, three piece suits, colour option.
Nice. Right.
Yes, different pattern आहे.
वा, येस.
याला एम्ब्रॉयडरी वर्क येईल, pure cotton.
three पीसेसचे काय रेंज आहे स्टार्टिंग?
याची आहे ही अराउंड 1850, 1950, 1650.
Okay, 1850, 1950.
Yes.
So 1600, 1650पासून ranges start होतात. सो त्याच्यात अगेन थ्री पीसेस आहेत, म्हणजे तुम्हाला दुपट्टा सुद्धा मिळणार आहे.
हा जो बघताय हा सिल्कमध्ये आहे, सेमी सिल्कमध्ये, ज्याच्यावरती हे अगेन कशिदा वर्क येईल आणि याची सिल्कची पॅन्ट आहे,
राईट. आणि त्याला खाली असं छान. येस.
गोटापट्टी वर्क आहे.
सो हा परफेक्ट ओकेजनल वेअर आहे. आणि ह्याची रेंज काय आहे?
हा येईल 1850.
ओके. आणि ह्याच्यात कलर्स मिळतात असं काय?
नाही, आत्ता आपल्याकडे याच्याकडे सिंगल आपल्याकडे कलर आहे.
एकच पीस आहे. ओके.
येस.
पण बनवून मिळू शकतो जर सांगितलं असेल तरच.
फॅब्रिक्स असले तर आपण करून देतो म्हणजे.
राईट.
येस, फॅब्रिक्स असेल त्या गोष्टी इझिली करून होतात. त्यानंतर इथे एक अजून एक पीस दाखवीन. हा अतिशय हॉट सेलिंग आहे आणि त्याच्यामुळे इथे बघाल तर त्याचे बरेच पीसेस माझ्याकडे आत्ता आलेले आहेत.
पीसेस राईट.
सो हा आहे थ्री पीस सूट प्युअर कॉटनमध्ये. इथे बघाल तर ह्याच्यावरती खूप सुंदर लेस लावलेली आहे, फ्रिल.
हां, छान फ्रिल आणि लेस. येस.
अगेन याला साईड कट जो असतो तिथेही दिलेली आहे.
तिथेही दिले. सो डिटेलिंग खूप छान केलं आहे त्याच्यावरती.
येस.
आणि जसं मी म्हणाले जसं की कॉटन आणि फ्लोरलचं जे समीकरण आहे ते इतकं सुंदर असतं की कॉटनमध्ये जर फ्लोरल्स असतील तर ते हिटच असतात.
येस, ही पॅन्ट येईल आणि हा त्याचा खूप सुंदर,
So again yes. So print on print सध्या फार इन आहे. आणि येस, Very सुंदर असं.
येस, सो हा असा त्याचा दुपट्टा येतो. So it's a three piece suit.
Yes, खूपच छान आहे हे.
<laughs> हा खूप हॉट सेलिंग आहे.
आणि काय रेंज आहे याची?
हा आहे 1950.
ओके. आणि ह्याच्यात समजा प्लस सायझेस बनवून हवं असेल तर मग रेट्स चेंज होतात?
देतो. हा अजून एक महत्वाची गोष्ट, खूप छान प्रश्न विचारला. आपल्याकडे प्लस साईज जरी असेल, 50ला सॉरी, 36 साईजला जी प्राईस असेल शॉर्ट टॉपची, तीच सेम प्राईस 50ला असते.
अच्छा. सो अनेकदा असं होतं की साईज जरा वाढली तर तिथे 50-100 रुपयाचा डिफरन्स येतो, पण इथे ते नाही आहे.
इकडे जर 700ला शॉर्ट टॉप असेल तर तुम्ही 52 किंवा 50-52 मध्ये जरी घेतलीत तरी तो 700लाच मिळणार.
क्या बात आहे. सो येस, सो हे एक खूपच हे आहे. आणि इथे मला दिसतंय की इथे काहीतरी असं पेंटेड, हँड पेंटेड आहे.
<laughs>
सो हे काय आहे?
येस.
मी मगासपासून त्याच्याकडे माझं लक्ष चाललंय की काय आहे ते नेमकं.
<laughs> सो बेसिकली ही हँड पेंटेड साडी आहे, प्युअर लिनन फॅब्रिक आहे हे आणि ही लिननची ॲक्च्युअल साडीवरतीच काम केलेलं आहे.
अच्छा.
सो हे बघाल तर हे जे आहे हे कम्प्लीट हा पदर आहे साडीचा, याच्यावरती मधुबनी पेंटिंग केलेलं आहे.
हां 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 ओके.
मी जस्ट धरून दाखवते, सो तुला आयडिया येईल.
येस. हां.
सो ही अशी,
सो पदर अतिशय सुंदर आहे त्याचा.
सो बघ, हा जो आहे हा पदर आहे.
राईट. आणि ह्याची काय रेंज आहे?
सो ही आहे 2500.
ओके. वा.
जसं मी म्हटलं की 3च्या आतच येत आहे.
ती सगळे 3च्या आत असायचं तसंच आहे. हो, मला वाटलं की साडी म्हटल्यावर जरा रेंज वाढेल का, आणि त्याचं पेंटेड.
हो, आणि लिनन्स म्हटलं आणि ही प्युअर लिनन आहे की लिननमध्ये सुद्धा म्हणजे वेगळे वेगळे त्याचे प्रकार येतात, पण ही प्युअर लिनन आहे, म्हणजे ही लूम मधली स्ट्रेट साडी आहे आणि त्याच्यावरती पेंटिंग केलेलं आहे.
हो हो हो, तिथे जर ह्याच्यात प्रकार येतात, पण हे सॉफ्ट लिनन आहे आणि राईट. हां हां हां.
मग इथे अजूनही काही अशा साड्या आहेत ज्याच्यावरती येस.
ओके, सो पेंटेड आहेत, हँड ब्लॉक्स आहेत.
आणि एक मी अजून एक साडी दाखवेन जी खूपच सुंदर सिल्क आहे, रॉ सिल्क आहे हे आणि त्याच्यावरती तुम्ही बघाल तर हे मधुबनी पेंटिंगचं काम केलेलं आहे.
आहा. वा, कलरफुल, वा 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 वा, सुंदरच आहे हे.
पदर पण त्याचा बॉटमला पण खूप सुंदर मल्टी कलर्समध्ये आणि याचा ब्लाऊज पीस जो आहे तो पण खूपच सुंदर आहे.
खूपच छान आहे ॲक्च्युली.
सी, हा त्याचा ब्लाऊज पीस आहे.
अच्छा, वा. सो त्याला असं मस्त कॉम्प्लिमेंट करणारा ब्लाऊज पीस आहे आणि सुंदरच आहे ही साडी.
येस येस, साडी खूप.